श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्राच्या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. एक अत्यंत पवित्र आणि शक्तीची उपासना करणारी ही उत्सव परंपरा आहे. नवरात्र म्हणजे 9 रात्रींचा उत्सव, जो देवी दुर्गेच्या 9 रूपांची उपासना करण्यासाठी साजरा केला जातो. या काळात शरद ऋतू असतो म्हणून याला शारदीय नवरात्र म्हणतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. नवरात्रीचा समारोप 10व्या दिवशी म्हणजेच दशहरा किंवा विजयादशमी या दिवशी होतो. आता पाहूया नवरात्र उत्सवाचे पौराणिक संदर्भ कोणते आहेत ते. एक म्हणजे महिषासूर नावाचा एक मदोन्मत्त, उर्मट, उद्धट आणि कामांध राक्षस होता. त्याने ब्रह्मदेवाची कठोर उपासना केली. ब्रह्मदेव त्याच्यावर प्रसन्न झाले तेव्हा महिषासुराने त्यांना वर मागितला की कोणताही देव अथवा दानव त्याला मारू शकणार नाही. पण ब्रह्मदेवानं ते नाकारले. मग महिषासुराने असा वर मागितला की त्याचा वध फक्त एक दैवी शक्ती असलेल्या स्त्रीच्या हातून होईल. ब्रह्मदेवानं ते मान्य केले. या वरामुळे तो आणखी उन्मत्त झाला आणि देवांनाही त्रास देऊ लागला. त्याने देवांचे इंद्रपद बळकावले. शेवटी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी त्यांच्या तेजातून एका शक्तीची निर्मिती केली. तिला सर्व दैवी देवतांनी एक एक शस्त्र दिले. या परिपूर्ण दैवी शक्तीला दुर्गा असे संबोधले गेले, जे आदिमाया म्हणजेच पार्वतीचे रूप समजले जाते. या दुर्गा मातेने 9 दिवस युद्ध करून महिषासुराचा वध केला, म्हणून या उत्सवाला महिषासुरमर्दिनी उत्सव असेही म्हणतात. या युद्धप्रसंगाचे वर्णन मार्कंडेय पुराणात आहे. मार्कंडेय ऋषींनी हे वर्णन 700 श्लोकांमध्ये केले आहे. त्यांनी रचलेल्या या 700 श्लोकी दैवी महात्म्याला दुर्गा सप्तशती असे म्हणतात. या उत्सवासंदर्भातली राम अवतार काळातील दुसरी कथा अशी.
श्रीरामाने रावणावर विजय मिळवण्याआधी या अश्विन महिन्यातील नवरात्रीत देवीची पूजा केली होती. त्याचबरोबर त्याने चंडीपाठ म्हणजेच दुर्गा सप्तशतीचे पठण केले होते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी श्रीरामाने रावणाचा वध करून युद्धात जय मिळवला. यावरून नवरात्रात सप्तशतीचे पठण व श्रीरामाच्या विजयाचे प्रतीक म्हणून 10व्या दिवशी म्हणजेच दशहरा दिवशी काही ठिकाणी रावण दहन करण्याची प्रथा सुरू झाली. भारतात सर्वत्र अतिशय भाविकतेने नवरात्रोत्सव साजरा केला जातो. परंतु नवरात्रातील पूजा पद्धतीबाबत देशभरात एक वाक्यता दिसत नाही. प्रत्येक राज्यातील, पंथातील, जातीतील इतकेच नव्हे तर अगदी घरोघरच्या प्रथा परंपराही वेगवेगळ्या आहेत. काहींच्या घरी या दिवशी घटस्थापना केली जाते. शेतातील माती पत्रावळीवर पसरवून त्यावर घट म्हणजे पाण्याने भरलेले मातीचे मडके मांडले जाते व त्याच्याभोवती 7 प्रकारच्या धान्यांची बीजे पेरली जातात. 9 दिवसाच्या नवरात्र काळात मडक्यातले पाणी ठिबक सिंचन पद्धतीने त्या धान्याला मिळते आणि अखंड नंदादीपाची उष्णता मिळून ती बीजे अंकुरतात. त्यावरून पूर्वी शेतात पिकू शकणाऱ्या पिकांविषयीचा अंदाज बांधला जात होता. परंतु कालानुरूप घटस्थापनेमागील उद्देश लोप पावला आणि ते नवरात्र पूजनाचे एक अंग बनले. त्यातही लोकांनी आपापल्या पद्धतीने अनेक बदल घडवून आणले. त्यामुळे घटस्थापनेच्या पद्धतीतही विविधता दिसते. काहींच्या घरी ही प्रथा नसतेही. हीच गोष्ट नवरात्रातील उपवासाच्या बाबतीत दिसते. काही जण नवरात्रातील 9 दिवस उपवास करतात, तर काही नवरात्र सुरू होताना आणि संपताना करतात, तर काही जण एका वेळेला फलाहार घेऊन रात्री भोजन करतात. या आपापल्या प्रथा परंपरेनुसार उपवास केला जातो. सर्वसाधारणपणे उपवास करणारे लोक फलाहार साबुदाण्याची खिचडी, राजगिरा, बटाटा, भोपळा वगैरे भाज्या खाऊन करतात, तर कोणी भाजलेले धान्य खाऊन उपवास करतात. परंतु उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये या बाबतीतही कोठे एक वाक्यता दिसत नाही. प्रत्येकाच्या प्रथा परंपरा जरी वेगवेगळ्या असल्या तरी नवरात्रातील 3 गोष्टी सगळीकडे समान आढळतात. एक म्हणजे दैवी पूजन, 2 अखंड नंदादीप आणि तिसरे कुमारिका पूजन.
त्याविषयीची सर्वसाधारण पद्धती आपण जाणून घेऊया. अश्विन शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच नवरात्राचा आरंभ दिवशी देवीची मूर्ती किंवा टाक याची षोडशोपचारे पूजा करून तिची देव्हाऱ्यात स्थापना केली जाते. त्यापूर्वी कलश स्थापना आणि नंदादीप पूजन केले जाते. हा दीप 9 दिवस विझू न देता अखंडपणे प्रज्वलित ठेवण्याची पद्धती आहे. पण सध्याच्या विभक्त कुटुंब पद्धती, स्त्रियांचे कामानिमित्त घराबाहेर पडणे यामुळे सद्यस्थितीत हे सगळ्यांना जमू शकत नाही. त्यामुळे आपल्या प्रथा परंपरेनुसार देवीचे नवरात्र स्थापना व नवरात्रातील प्रत्येक दिवशीचे पूजन करावे. नवरात्रोत्सवाचा मुख्य उद्देश दुर्गा शक्तीची उपासना आणि त्या योगे आत्मबल वाढून घरात सकारात्मकतेचे वातावरण निर्माण होणे हा आहे. त्यामुळे आपण कोणत्या पद्धतीने नवरात्र पूजन करावे यापेक्षा ते किती श्रद्धेने करावे याला महत्त्व आहे. आता पाहूया नवरात्रातील तिसरा भाग म्हणजे कुमारिका पूजन. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी निर्माण केलेली तेजोमय शक्ती ही कुमारिका स्वरूपात होती. ही कुमारिका म्हणजेच दुर्गा देवी नवरात्रीच्या 9 दिवसात महिषासुराशी लढताना 9 वेगवेगळ्या शक्तिरूपात ती प्रकट झाली होती. त्यामुळे नवरात्रातील 9 दिवस दुर्गा मातेची रोज वेगवेगळ्या रूपात उपासना करण्याची आणि त्या उपासनेचा एक भाग म्हणून 9 कुमारिकांचे पूजन व त्यांना भोजन देण्याची प्रथा आहे. कोणती आहेत ही देवी दुर्गेची 9 रूपे आणि त्यासाठी प्रत्येक दिवशी कशी उपासना करावी ते पाहूया अश्विन महिना भाग 2 मध्ये. धन्यवाद.